Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास तुळशी मातेसंबंधी असणार आहे, कारण उद्या आहे तुलसी विवाह आणि तुलसी विवाहाच्या या शुभ मुहूर्तावर किंवा ह्या शुभ कारणामुळे आज आपण तुळशी संबंधीचे काही नियम देखील जाणून घेणार आहोत, जे नियम आपण आवर्जून पाळायला हवे. बऱ्याचदा कळत न कळत त्या नियमांचं उल्लंघन आपल्याकडनं होतं आणि त्याचे जे काही निगेटिव्ह परिणाम आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळ्या काही नियमांची माहिती मिळणारच आहे. त्यासोबतच तुळशी माता आपल्याला जे काही संकेत देत असते ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता बघा, नियम आपल्याला जाणून घ्यायचेच आहे. तत्पूर्वी तुळशी विवाह का केला जातो हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात तुळशीला माता लक्ष्मी समजून तिचे पूजन केले जाते. त्याचबरोबर तुळशीचे दुसरे नावही विष्णुप्रिया आहे, कारण तुळशी माता विष्णूंची पत्नी मानली जाते. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे कार्तिक शुक्ल पक्षाच्या 12व्या दिवशी तुळशी विवाह सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. दिवाळी झाल्यानंतर देवउठणी एकादशीच्या दिवशी तुळशी विवाह साजरा केला जातो. यानंतर लग्न सराईला सुरुवात होत असते. देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांनी योग निद्रेतून जागे होतात आणि या दिवसापासून चातुर्मास संपतो. या दिवसाला देवउठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. तर तुळशी विवाहाची तारीख, मुहूर्त काय आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, यावर्षी तुळशी विवाह हा 13 नोव्हेंबर 2024 रोजी पार पडणार आहे. एक दिवस अगोदर म्हणजेच 12 नोव्हेंबरला देवउठणी एकादशी म्हणजे चातुर्मासाची सांगता आहे. या दिवशी भगवान विष्णूंचा तुळशीची शालिग्राम स्वरूपात विवाह करण्याची देखील परंपरा आहे. आता पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाची द्वादशी तिथी ही 12 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजून 4 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी ती 13 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजून 1 मिनिटांनी संपणार आहे. तरीही उगवत्या तिथीनुसार 13 तारखेलाच तुलसी विवाह पार पडणार आहे. आता काही भागांमध्ये द्वादशीच्या दिवशीच तुळशी विवाह पार पाडला जातो, त्यामुळे मान्यतेनुसार काही लोक देवउठणी एकादशीच्या संध्याकाळी तुळशी आणि शालिग्रामच्या विवाहाची परंपरा पार पाडतात. या दिवशी तुळशी विवाहाचा मुहूर्त सायंकाळी 5 वाजून 29 मिनिटांनी सुरू होऊन 5 वाजून 55 मिनिटांनी संपणार आहे. आता तुळशी विवाह ज्या घरामध्ये पार पाडला जातो त्या घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी वास करते असं देखील म्हटलं जातं. तर तुमच्याही घरात तुळशी विवाह सोहळा पार पडतो का हे कमेंट करून नक्की कळवा. तर चला जाणून घेऊया आता तुळशी संबंधीचे नियम काय आहे ते. बघा, तुळस आपल्याला सकारात्मक आणि नकारात्मक दोनही संकेत देत असते. आता बऱ्याचदा तुळस अगदी टवटवीत असली की समजावं आपल्या घरातलं वातावरण हे सुख समृद्धीने भरलेलं आहे किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत आहे. या उलट जर आपली तुळस वारंवार सुकत असेल किंवा नेहमी तिची कितीही काळजी घेतली तरीही ती बहरत नसेल तर आपल्या घरात कुठेतरी नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे असं समजावं. आता सकारात्मक आणि नकारात्मक दोनही संकेत जरी तुळशी माता आपल्याला देत असली तरीही बऱ्याचदा काय होतं की तुळशी मातेला आपण खूप जास्तीचं पाणी घालतो किंवा पाणी कमी पडतं किंवा उन्हामुळे देखील तुळस सुकते. यामुळे जर तुळस सुकत असेल तर मग त्यामध्ये नकारात्मकता शोधण्याची गरज नाही. त्यामध्ये कुठेतरी निसर्गाचा त्यावर परिणाम होत असतो किंवा आपल्या काही चुकांमुळे तुळस सुकत असते. जसं की आपण तुळशीला हळद अर्पण करतो, हळदी कुंकू अर्पण करतो, अगरबत्ती लावतो, धूप लावतो. त्याने काय होतं की बऱ्याचदा ते केमिकल युक्त असल्याने त्याचा परिणाम त्या तुळशीवर होत असतो. म्हणून ह्या गोष्टी लावत असताना त्या केमिकल युक्त आहे का याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि अगरबत्ती, धूप डायरेक्ट तुळशीच्या मातीत न खोचता बाजूला आपल्याला ते ठेवायचं आहे, जेणेकरून ते जे काही केमिकल आहे ते तुळशीच्या मातीमध्ये एकत्र होणार नाही. पण ही सगळी काळजी घेऊनही जर आपली तुळस वारंवार सुकत असेल तर मग आवर्जून आपल्या घरात काहीतरी वास्तुदोष आहे असं समजावं. पण सर्वप्रथम आपण ज्या काही गोष्टी करत आहोत त्या योग्य आहे का हे तपासून पाहावं. नाहीतर मग उगाच मनामध्ये शंका आणून विचार करत बसण्यापेक्षा आपण ज्या चुका करत आहोत त्या सुधारलेल्या बऱ्या. तर आता तुळस माता जर वारंवार सुकत असेल तर मग आपल्या घरातील नकारात्मकता किंवा वास्तुदोष दूर होण्यासाठी देखील आपल्याला काही उपाय आणि सेवा करायच्या असतात. त्यामध्ये सगळ्यात पहिला नियम जो आहे तो असा की बिना आंघोळीचं तुळशीला स्पर्श करू नये. आता बऱ्याच महिला म्हणतील की कोणीही बिना आंघोळीचं तुळशीला स्पर्श करत नाही, अर्थात बरोबर आहे, पण तरीही आपण इतर झाडांना जेव्हा पाणी घालतो तेव्हा आपोआप नळीने पाईपाने जेव्हा आपण पाणी मारतो तेव्हा तुळशीलाही घालतो. बऱ्याचदा आंघोळ करण्याच्या अगोदर आपण हे कामं उरकून घेत असतो आणि मग अशा पद्धतीने बिना आंघोळीचं जर कधी आपण त्या तुळशीला पाणी घालत असू तर हे कुठेतरी चुकीचं आहे. हा नियम आपल्याला पाळायचाच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मासिक धर्मामध्ये तुळशीला स्पर्श करू नये किंवा तुळशीला पाणी घालू नये. आता इथे देखील तोच नियम लागू पडतो. बरेच जण म्हणतात की आम्ही तर असं करत नाही, पण आपण इतर झाडांना पाणी घालतो त्यावेळेस पाईपाने आपण तुळशीलाही नकळतपणे पाणी घालत असतो. त्यामुळे हा नियम देखील आपल्याला पाळायचाच आहे आणि मासिक धर्मात शक्यतो तुळशी मातेजवळ जायचं नाही. स्वामी भक्त हो, तुळस ही प्रत्येकाच्या अंगणामध्ये असायलाच हवी. छोटीशी का होईना तुळस आपल्या दारासमोर असायलाच हवी. पण त्यासंबंधीचा एक खूप महत्त्वाचा नियम आहे तो असा की तुळस लावताना कधीही आपल्या मुख्य दरवाजासमोर नसावी. अगदीच जर आपण दरवाजासमोर तुळस लावत असू तर हे कुठेतरी चुकीचं आहे, त्याने द्वारवेध निर्माण होत असतो. तुम्हाला तुळस लावायची असेल तर थोडी तिरप्या पद्धतीने, म्हणजे अगदीच दरवाजासमोर न लावता थोडीशी साईडला तुम्ही लावू शकतात. आणि तुळस लावताना तुम्ही पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशा नक्कीच निवडू शकतात. दक्षिण दिशेला कधीही तुळस ठेवू नये. त्यामुळे हा नियम आपल्याला आवर्जून पाळायचा आहे. सूर्यास्तानंतर तुळस कधीही तोडू नये. या व्यतिरिक्त विनाकारण कधीही तुळशीची पानं तोडू नये. बघा, पूजेसाठी जर तुळशीची पानं हवी असतील तर ती तोडावी, परंतु सूर्यास्तानंतर कुठल्याही झाडाला स्पर्श केलं जात नाही. तसंच तुळशीला देखील स्पर्श करायचं नाही आणि उठसूट कधीही तुळशीची पानं तोडायचे नाही. भलेही तुम्हाला जर ते पानं खाण्यासाठी पाहिजे असतील तर ते तुम्ही अगोदर सकाळी तोडून घ्यायची आहे, पण दिवसभर कधीही उठलं आणि तुळशीचे पान तोडून तोंडात घातलं असं करू नका. याने देखील तुळशी मातेचा अपमान होत असतो. आता तुळशीची पानं तोडण्यासाठी किंवा फांद्या तोडण्यासाठी कधीही कैचीचा, सुरीचा वापर करू नये. असंही तुळशीचं रोप खूप नाजूक असतं, पटकन हाताने ते तोडलं जातं, त्यामुळे कैची आणि सुरी कधीही तुळशीला लावू नये. त्यानंतर तुळस लावताना नेहमी कुंडीत लावावी आणि त्यासोबत कधीही काटेरी झुडूप नसावं. कुठलंही काटेरी झाड आपल्या घरामध्ये नसावंच, फक्त गुलाब आणि कोरफड सोडून. पण तुळशी मातेजवळ अशा काटेरी झाडांची लागवड करणं किंवा अशा प्रकारची काटेरी झाडं लावणं टाळावं. त्यातली त्यात गुलाब आणि कोरफड असेल तर चालू शकतं, पण तरीही ती एक काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. आता त्यानंतर तुळशी मातेला दररोज आपण जल अर्पण करत असतो आणि ते करायलाच हवं. हळदी कुंकू वाहून जर सवाष्णीनं तुळशीची पूजा केली तर आपल्या घरातलं वातावरण मंगलमय राहण्यासाठी मदत होत असते. पण चुकूनही रविवारच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी आणि द्वादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. बघा, तुळस माता म्हटलं तर एकादशीच्या दिवशी, द्वादशीच्या दिवशी आणि रविवारी तुळशी माता कृष्णासाठी व्रत करत असते, निर्जला व्रत असतं आणि जर आपण पाणी अर्पण करत असू तर ते व्रत भंग होत असतं, त्याला आपण कारणीभूत ठरत असतो. म्हणून ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. पण बऱ्याचदा असं होतं की रविवार, एकादशी, द्वादशी ह्या लागून तिथी येतात आणि मग काय करावं हा प्रश्न पडतो. तर तुम्ही शनिवारच्या दिवशी थोडं जास्तीचं पाणी घालून ठेवलं तरीही चालणार आहे, कारण तुळशीला फार पाणी लागत नाही, 2-3 दिवस आरामात निघू शकतात. पण ती काळजी मात्र आपल्याला घ्यायचीच आहे. त्यानंतरचा पुढचा जो नियम आहे तो असा की बऱ्याचदा तुळशीची पानं सुकल्यानंतर आपण ती जी पानं आहे ती इकडे तिकडे काढून टाकून देतो, पण असं करायचं नाही. ती सुकलेली पानं काढायची आणि पुन्हा तुळशीच्या मातीत टाकून द्यायची आहे, जेणेकरून त्याला खतही मिळणार आहे आणि ती जी पानं आहे ती पायाखाली देखील येणार नाही. तर ही एक काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. त्यानंतर आपल्या घरातील तुळस ही सुकलेली नसावी. पण बऱ्याचदा असं होतं की तुळस काही कारणास्तव सुकते, जसं की वातावरणाच्या बदलामुळे किंवा मग कडक उन्हामुळे तुळस सुकू शकते. पण समजा तुमची तुळस सुकली तर मग ते जे सुकलेल्या काड्या आहेत त्या मातीमध्ये तशाच न ठेवता त्या काढून घ्यायच्या आहे. आता त्या काढल्यानंतर इकडे तिकडे फेकून न देता, घंटागाडीत न टाकता त्या व्यवस्थित सुकून घ्यायच्या आणि त्या बारीक बारीक करून त्याची छान पावडर बनवायची आणि ती पावडर दररोज घरातील प्रत्येक सदस्याने आपल्या कपाळी लावायची. असा उपाय जर आपण दररोज केला तर तुळशी मातेचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होणार आहे आणि त्याचा आपल्या आरोग्यावर देखील चांगला परिणाम होणार आहे. अशा प्रकारची पावडर तुम्ही थोडीशी पाण्यात घालून जरी घेतली, प्यायला घेतली तरीही त्याने तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होणार आहे आणि तुळशी मातेचा अपमान देखील आपल्याकडनं होणार नाही.
त्यानंतर बघा, तुळशी मातेची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपल्या हातून लक्ष्मी मातेची देखील पूजा होत असते. त्याकरिता तुळशी मातेच्या मातीमध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं खोचून ठेवायचं आहे. अजूनही जर तुम्ही ठेवलेलं नसेल तर तुम्ही आवर्जून 1 रुपयाचं नाणं तुळशीच्या मातीमध्ये खोचून ठेवा, जेणेकरून दररोज आपल्याकडून त्या 1 रुपयाच्या नाण्याची देखील पूजा होईल. आता पुढची गोष्ट म्हणजे तुळशी मातेला जेव्हा मंजिरी येतात तेव्हा त्या लगेचच काढून टाकायच्या आहे. जेव्हा आपण त्या काढत नाही तेव्हा लक्ष्मी मातेच्या डोक्यावर ओझं होत असतं. त्यामुळे आपल्याला ह्या मंजिरी कधीही तशा ठेवायच्या नाही, आपल्याला त्या लगेचच काढून घ्यायच्या आहे. त्या काढल्यानंतर थोड्याशा त्याच पुन्हा मातीमध्ये टाकल्या तर त्याचं नवीन रोप तयार होतं. या व्यतिरिक्त त्या मंजिरी जर आपण बाळकृष्णांना अर्पण केल्या तर त्याने देखील आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. तुळशी मातेचा आशीर्वादही प्राप्त होतो आणि बाळकृष्णांचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. म्हणून अशा प्रकारे त्या मंजिरी किंवा त्या ज्या मंजुळा आहे त्याचा अशा पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. त्यानंतरचा पुढचा जो नियम आहे तो एक प्रकारचा उपायच आहे. आपल्या घरातील आर्थिक प्रगती होण्यासाठी किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, आर्थिक अडचणी संपण्यासाठी हा छोटासा उपाय आहे. तो कसा करायचा तर दर गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. दर गुरुवारी आपण जशी तुळशीची पूजा करतो इतर वेळेस तशीच करायची आहे, पण जल अर्पण करताना त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. आता दूध टाकायचं म्हणजे किती, तर अगदी पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यातला अर्धा जरी टाकलं तरीही चालणार आहे. अगदी थोडंसं दूध टाकायचं आहे. न तापवलेलं दूध जे आहे ते घेण्याचा प्रयत्न करा. आता अशा पद्धतीने जर दूध मिश्रित पाणी आपण दर गुरुवारी अर्पण केलं तर नक्कीच आपल्या घराची भरभराट होण्यासाठी आणि आर्थिक अडचणी संपण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी तुळशी मातेला हळद देखील आवर्जून अर्पण करावी. पण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हळद जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा ती केमिकलयुक्त आहे का हे तपासून पाहावं. जर केमिकलची हळद आपण वापरत असू तर मग त्याने त्या तुळशीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. अशा प्रकारे जर ह्या दोनही गोष्टींचा वापर आपण दर गुरुवारी केला, हळद आणि कच्चं दूध, तर आपल्या बऱ्याचशा आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. आता आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला कष्ट करणं गरजेचंच आहे, पण कष्टाला दैवी शक्तीची साथ मिळण्यासाठी असे छोटे छोटे उपाय करणं देखील गरजेचं असतं. त्यानंतर तुळशी मातेची दररोज आपण हळदी कुंकू अर्पण करून पूजा करतच असतो, पण एकादशीच्या दिवशी, द्वादशीच्या दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी तुळशी मातेची आरती आवर्जून करायला हवी. दररोज आपण तुळशी मातेजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा तर लावतच असतो, पण जर अशा प्रकारे विशेष तिथींना तुळशी मातेची आरती केली तर विष्णू भगवानही प्रसन्न होत असतात आणि लक्ष्मी माता आणि तुळशी मातेचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. या व्यतिरिक्त तुळशी मातेजवळ बसून कमीत कमी 11 वेळेस का होईना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा असतो. दररोज तुम्ही ही गोष्ट करून बघा, नक्कीच विष्णू भगवानांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतरचा पुढचा जो नियम आहे तो असा की आपण जेव्हा जेव्हा मंदिरात जातो तेव्हा तेव्हा प्रदक्षिणा घालत असतो. तशाच प्रकारे तुळशी मातेला देखील आपण जेव्हा जेव्हा नमस्कार करतो तेव्हा प्रदक्षिणा घालायची असते. आता तुमच्या तुळशी वृंदावन जर प्रदक्षिणा घालण्यासारखं असेल तर आवर्जून त्या तुळशी वृंदावनला तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. पण जर तसं नसेल तर तुम्ही स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घालायच्या आहे. 3 प्रदक्षिणा घातल्यानंतरच खऱ्या अर्थाने आपला जो नमस्कार आहे किंवा आपली जी प्रार्थना आहे ती तुळशी मातेपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे बिना प्रदक्षिणाचे कुठलीही सेवा, कुठलीही प्रार्थना देवापर्यंत पोहोचत नाही. म्हणून तुळशी मातेला प्रदक्षिणा आवर्जून घालायचीच आहे. त्यानंतरचा पुढचा जो नियम आहे तो असा की महिलांनी तुळस तोडू नये. बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं की महिलांनी तुळस तोडू नये. आता अर्थात महिलांनी तुळस तोडू नये असा नियम आहे, पण बऱ्याचदा काय होतं की पुरुष कामावर निघून जातात आणि महिलाच घरी असतात आणि मग पूजा अर्चा करायची असेल तर तुळशीची गरज आपल्याला पडतच असते. त्यामुळे शक्य होईल तर पुरुषांकडून अगोदर तुळस तोडून घ्या, नसेल शक्य तर तुम्ही तोडली तरीही हरकत नाही. कारण शेवटी आपण जी कुठलीही सेवा करत आहोत ती जर मनोभावे करत असू तर त्याची लगेच आपल्याला देव किंवा भगवंत शिक्षा देत नाही, हे लक्षात घ्या. पर्याय नसेल तर आपल्यालाच ह्या गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे मनात कुठलीही शंका न आणता तुळशीचं पान आपण तोडू शकतो. तुळशी मातेची माफी मागावी आणि त्यानंतर आपल्या घराच्या भरभराटीसाठी तुळशी मातेकडे प्रार्थना देखील करावी. तर स्वामी भक्त हो, हे जे काही नियम आहे त्यापैकी आपण जर सगळेच पाळण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्या घरातील तुळस ही सुकणारही नाही आणि आपल्या घरातलं वातावरण हे मंगलमय राहण्यासाठी मदत होणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुळस माता काय संकेत देते हे कळालं आहे आणि तुमची तुळस सुकत असेल तर मनामध्ये हजारो प्रश्न आणण्यापेक्षा ती का सुकत आहे याची कारणं पहिले शोधायची आणि त्यावर उपाय करायचे आणि मग तसं करूनही जर तुमची तुळस सुकत असेल तर मग ह्या ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या फॉलो करायच्या. त्यासोबतच घरामध्ये सेवा, पूजा पाठ ह्या गोष्टी केल्याने देखील आपल्या घरातील वास्तुदोष दूर होत असतो. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.